धनगर समाजाचा एसटीमध्ये समावेश करावा मागणीसाठी लक्षणीय उपोषण. मालेगाव 26. धनगर समाजाचा एसटीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी आमरण उपोषण करणाऱ्या दीपक बोराडे यांच्या समर्थनार्थ आज तारीख 26 रोजी मालेगाव येथील तहसील कार्यालयासमोर सकल धनगर समाजातर्फे लक्षणीय उपोषण करण्यात आले. या आंदोलनात बबनराव मिटकरी, रघुनाथ डांगे, विजय शेंडगे, रामदास गावंडे, अभिषेक मिटकरी, आकाश मिटकरी, भारत मिटकरी, ज्ञानेश्वर ढवळे, दीपक नरोटे, निखिल थिटे आदींनी सहभाग घेतला. यावेळी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, तारीख 17 सप्टेंबरपासून धनगर समाज बांधव दीपक बोराडे हे घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आमरण उपोषणास बसलेले आहे. आज त्यांचा 9वा दिवस आहे, तरीही हे प्रशासन त्याची दखल घेत नाही. तरी या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी एक दिवसीय लक्षणीय उपोषण आज तारीख 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 4पर्यंत तहसील कार्यालय मालेगाव समोर करणार आहोत. तरी शासनाने दखल घेण्यात यावी असे निवेदनात म्हटले आहे.